जळगावच्या राजकारणात एकच विषय चर्चेत आहे, भाजपाची बिनविरोधी स्ट्रॅटर्जी. आणि या स्ट्रॅटर्जीने थेट शिंदे गटाला धक्का दिलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. विषय काय झालाय, कुणाची विकेट पडली आणि भाजपाचा हा नवीन गेम प्लॅन काय आहे, हे सगळं सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आतमध्ये खूप काही शिस्त आहे. नमस्कार, आपण पाहता SawliKatta. तर मुद्दा असा आहे की जळगाव जिल्ह्यातील एक महत्त्वाच्या नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक होती. सगळ्यांना वाटलं होतं नेहमीप्रमाणे इथे Mahayuti मध्ये थोडीफार कुरघोडी, रुसवे फुगवे होतील, पण इथे खेळ झालाय वेगळाच. भाजपनं थेट GirishMahajan यांच्या पत्नीला PratibhaMahajan यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय आणि इथेच खरी भाजपची मास्टर स्ट्रोक दिसली. एरवी शिंदे गट आणि भाजपमध्ये स्थानिक पातळीवर अनेक ठिकाणी चुरस असते, पण या निवडणुकीत भाजपनं असं काही गणित आखलं की शिंदे गटाच्या नेत्यांना धक्काच बसला. झालं असं की भाजपने पुरेपूर तयारी केली होती. उमेदवारी अर्ज भरण्यापासून ते माघार घेण्यापर्यंतच्या सगळ्या घडामोडींमध्ये भाजपने आपलं वर्चस्व ठेवलं. प्रभावी राजकीय रणनीती आखत भाजपनं दुसऱ्या उमेदवारांना अर्ज माघार घ्यायला लावले किंवा तशी परिस्थिती निर्माण केली. परिणाम, PratibhaMahajan यांचा नगराध्यक्षपदी बिनविरोध विजय झाला. विषय क्लोज. आता या विजयामुळे भाजपाचा जळगावमधील दबदबा आणखीन वाढलाय हे स्पष्ट आहे. पण खरा धक्का बसला तो शिंदे गटाला. त्यांना या निवडणुकीत म्हणावं तसं महत्व मिळालं नाही किंवा त्यांची काही चालली नाही, अशी चर्चा तर आता राजकीय वर्तुळात रंगली. Mahayuti त सगळं आलबेल आहे असं एकीकडे नेते सांगतात, पण स्थानिक पातळीवरची ही दंगल काही वेगळं सांगती. भाजपाची ही बिनविरोधी राजनीती आगामी काळातल्या निवडणुकांमध्ये वापरली जाईल का, शिंदे गट यावर काय भूमिका घेणार, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. राजकारणात कधी काय होईल सांगता येत नाही, पण आज तरी जळगावात कमळ फुललंय. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या SawliKatta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.